काय हरकत नाही, ओके, काय हरकत नाही, मान्य केलं तुमचं, ओके. आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचं, मी सांगणार शब्दाच्या पुढे जायचं नाही, तर समाजात वाटलं होईल. गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड्या बिनधास्त ग्राउंडवर लावून द्यायचा आणि खुशाल पसरायचं तिकडे. हा चलो, आता मी उपोषणाला बसतो. सरकारला एक शेवटची विनंती करतो, मायबाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब, आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या आमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहे. नसता मंगळवारपासून आणखीन करोडो मराठी इकडे येणारच. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझात बोलत नाहीयेत. मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळा घातला तरी मनोज जरांगे एक एक हटत नाही. मी याच ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही. म्हणून सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणं याच्यापेक्षा काही सांगू शकत नाहीत. आणि पोरांना पुन्हा एकदा सांगतो, हे काही पोलिसांचा आता फोन आला नाही पाहिजे, कारण मला फोनवर बोलता येत नाही. मी आता उपोषणाला बसणार, तब्येत खराब होणार, म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळे महाराष्ट्रातला सगळे महाराष्ट्रात मराठीचे लाट उसळली उपोषणाला बसल्यामुळं. म्हणून तुम्ही सगळेजण काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा देऊन आपण आपल्या खेळाला 2 घंट्यात पूर्ण मुंबई जाम झालेली मोकळी झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा येऊन बसायचं तर बसा, पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाड्या पहिला काढू ते सांगते तिला नेऊन लावा, तिथून आपण एसटी येऊ नाहीतर रेल्वे येऊ. धन्यवाद. जय शिवराय. उपोषण सुरू झालं.
जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आता सुरुवात झालेली आहे. त्यांनी असं म्हटलं की आता आपल्या उपोषणाला इथे सुरुवात झालेली आहे. आझाद मैदानामध्ये जरांगे पाटील पोहोचले असून त्यांनी इथून
तोच क्षण जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील मंचावरती आलेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दिशेने ते सध्या निघालेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ते सध्या नागरिकांना अभिवादन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं पुष्पहार आणलेला आहे, तोच पुष्पहार मनोज जरांगे पाटील जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला घालणार आहेत. प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालायला सुरुवात झालेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मनोज जरांगे पाटील या ठिकाणी नतमस्तक होऊन अभिवादन करतायत आणि हाच तो क्षण आहे. या क्षणाला मनोज जरांगे पाटील आपलं उपोषण सुरू करतात. खरं तर सातत्याने 48 तासाचा प्रवास केलेला आहे, जेवण सुद्धा त्यांनी केलेलं नाही, मात्र तसं असताना सुद्धा आता ते प्रत्यक्षात उपोषण सुरू करतायत. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीसाठी अत्यंत अडचणीचा उपोषण असतं, मात्र तरीही मनोज जरांगे पाटील समाजासाठी प्रकृतीची चिंता करत नाहीत आणि त्यांचं हे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. आझाद मैदानावरती त्यांनी हे उपोषण केलेलं आहे. खरं तर यापूर्वी सुद्धा त्यांनी आझाद मैदानावरती येऊन उपोषण करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांना वाशीमध्ये रोखलं गेलं होतं आणि त्यांना GR दिला होता, त्यानंतर परत गेले होते, मात्र समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून त्यांनी पुन्हा एकदा या सगळ्या उपोषण आंदोलनाला सुरुवात आणि बघितलं आपण तर सध्या मनोज जरांगे पाटील माध्यमांशी बोलण्याची शक्यता.
तर मनोज जरांगे हे थोड्याच वेळात आता माध्यमांसोबत बोलणार आहेत आणि त्यासाठी सर्व माध्यमं देखील आता सज्ज झालेले आहेत. मनोज जरांगे काय बोलतात याची वाट सगळेजण पाहत होते, संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. आता मनोज जरांगे नेमकी काय भूमिका ते मांडणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मनोज जरांगे हे सध्या त्यांच्या सहकाऱ्यांना काही सूचना देतात. आता ते माध्यमांशी बोलणार आहेत. त्यांची प्रकृती सध्या ठीक नाहीये, मात्र तरी देखील ते या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
तुम्हाला बघा ना,
आता मनोज जरांगे काय बोलणार याकडे लक्ष लागले.
सोडा ना, काय करता?
एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे. या एक दिवसात कशा मागण्या पूर्ण करून घेणार या समोर देखील एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता मनोज जरांगे बोलतायत, सर्व मराठा बांधवांना ते आवाहन करतायत.
मनोजदादांनी रात्रभर प्रवास केला आहे, त्यांच्या पोटात अन्नाचा कण बंद करा. 2 मिनिट कोण बोलत आहे बंद करा तुमचं. एक मिनिटासाठी सगळ्यांनी शांत व्हा, शांत व्हा. पुन्हा एकदा सांगतो, एक मिनिटासाठी शांत व्हा. तुम्ही आरडा करू नका हो. मी म्हणतो कोणाचा आरडा येतो पण तुमचा लय मचाळा चाललाय.
मला काही माहिती आहे त्याच्या समाजाला, त्याच्यामुळे राहून बोलायचं उपोषण माझं सुरू झालेलं आहे. इकडच्या कोपऱ्यातल्या बंद करता का बोलायचे? काय इकडचा आरडा करू नका. मला काय तरी समाज काय तरी द्यायचा, तुम्ही आरडू नका राहो. समाजाच्या पोरांना पुन्हा एकदा सांगतो, शांत व्हा. कुणी खाली बसलं नाही, शांत राहा. खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबावं तुम्ही. मला संदेश देऊ द्या, दिवसभर बोलतो, मग लोकांना बोलू द्या आधी. तुम्ही कोणाला ए पोरा, ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे, गप्प बरा गोंधळ घालतो उगाच कामान धामाचा. हे काळ्या कपडे बघून तुम्ही जास्त बोबाटा करता. मी सांगतोय हे सगळे लक्षात.